शेतकरी हा राजा आहे. पहिल्यापासून तो राजा आहे आणि तो राजाच राहणार. शेतकऱ्यांनी जर आपल्या मातीमध्ये कष्ट केलं नाही, आपल्या काळ्या आईमध्ये कष्ट केलं नाही, तर आपणा सर्वांना अन्न कसं मिळणार? त्यामुळे आपल्या शेतकरी राजाची जाणीव ठेवली पाहिजे आणि आपल्या शेतकरी राजाच्या कष्टाला मोल दिले गेले पाहिजे. आपला शेतकरी राजा आपल्या काळ्या आईमध्ये, मातीमध्ये कष्ट करतो आणि धनधान्य उगवतो. त्याच्यामुळे आज आपण चार घास सुखाचे खातोय. पैसा कमवाल हो तुम्ही, पैसा कमवाल, पण फक्त पैशाने त्याला तोलू नका. त्याचे कष्ट अपार आहेत. शेतकरी हा राजा आहे. तो कष्ट करून आपल्या सर्वांना जगवतो. आपल्या सर्वांची पोट त्या शेतकऱ्याच्या राजाच्या कष्टामुळे आपल्या सर्वांचं पोट भरतं. शेतकरी राजा आहे म्हणून आज आपली पोटं भरत आहेत. पैशाने पोट भरत नाही. तुमच्याजवळ किती पैसा असला तरी तुम्ही तो पैसा खाऊ शकत नाही. पोटासाठी अन्नाचीच गरज आहे आणि ते अन्न निर्माण करण्याचं काम हा शेतकरी राजा करत असतो. त्यामुळे शेतकरी राजाच्या कष्टाला मोल द्या. शेतकरी राजाने बी लक्षात घेतलं पाहिजे की फक्त शेती करून जमणार नाही, आता फक्त शेतीवर अवलंबून राहून जमणार नाही. शेतीला जोडधंदा केला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणची जमीन काही सुपीक नाहीये, काही पावसाच्या जीवावर आहे. अजूनही आपल्या महाराष्ट्रामध्ये बरीचशी जमीन ही पावसाच्या जीवावर आहे. पाऊस पडला तरच आपलं उत्पन्न होऊ शकतं. त्याच्यामुळे फक्त शेतीवर अवलंबून राहून जमणार नाही. आता शेतकरी राजाने आपल्याला शेतीला जोडधंदा केला पाहिजे, तरच आपण या स्पर्धेच्या युगामध्ये टिकू शकतो.
शेतकरी राजा हा कष्ट करत असतो. कष्ट करत असताना त्याच्या मनामध्ये स्वार्थ नसतो. तो विचार करत असतो की दहा पोती झाली तर दोन पोती मला बस झाली, बाकीचे आठ पोती ही मी मार्केटमध्ये नेऊन चार पैसे कमवेल आणि त्यातून आपला संसार चालवेल. म्हणजे हा दुसऱ्याचा विचार करतो. चार पैसे येतात त्याला, पण त्यातून त्याचं भागतं असं नाही. मुलांच्या शिक्षणाची फी ही त्या दहा पोत्यामधून किती देणार आणि किती ठेवणार. त्यामुळे शेतकऱ्याच्या मुलांना शिक्षण हे जेमतेमच मिळतं. त्याकरता आपण काय केलं पाहिजे की त्यांना मार्केटमध्ये गेल्यानंतर भाजी जर विकायला आणली तर दोन रुपयाला द्या, चार रुपयाला द्या. हो, भाजीची पेंडी शेतकरी जर विकत असेल, दहा रुपयाला असेल तर त्याला दोन रुपयाला मागू नका. शेतकऱ्यांचा विचार करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.